मामीनं पहिल्यांदाच मला मिठी मारली आणि माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. मित्रांनो, माझं नाव आहे सूरज आणि मी एका खेडेगावात राहणारा सर्वसामान्य मुलगा. माझी नुकतीच 12वी झाली होती आणि 12वीचा शेवटचा पेपर होता. त्या दिवशी मामाचा फोन आला की आता शेवटचा पेपर आहे म्हटल्यानंतर उद्या तू गावी ये, म्हणजे मामाच्या गावाला ये. मनामध्ये विचार होता की घरीच राहायचं, पण मामा सारखा सारखा फोन करत होता की बरेच दिवस आला नाही, एकदा तरी येऊन जा. म्हणून आई पण म्हटली की एकदा तरी जाऊन ये, नाहीतर मामाला राग येईल. पेपर झाला, संध्याकाळी आलो, बॅग भरली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, आंघोळ केली आणि पहिल्या गाडीनं मामाच्या गावी निघालो. मामाचं 2 वर्षापूर्वी लग्न झालं होतं आणि मामाला अजून मूल नव्हतं. मामा हा शहरामध्ये राहत होता आणि कंपनीमध्ये जॉब करत होता. मामी पण शिकलेली होती आणि सिटीमधली होती. त्यामुळं मला थोडीशी लाज वाटायची की आपण गावाकडलं आणि मामी शहरामधली, आपल्या बोलण्यात गावंढळपणा आणि मामी एकदम सुशिक्षित, तर मॅच होणार नाही, म्हणून थोडंसं नको वाटायचं. पण मामा ऐकतच नव्हता. शेवटी म्हणलं चला, मामाला राग येण्यापेक्षा एकदा जाऊन तरी येऊया, म्हणून स्टँडला गेलो आणि गाडी पकडली. प्रवास हा लांबचा होता. निवांत मोबाईल बघत गेलो. स्टँडवरती पोचलो. मामाचं घर माहीत होतं. चालत चालत मामाच्या घरी गेलो. साधारणतः 10 मिनटं लागली जायला. बेल वाजवली आणि मामीनं दार उघडलं. आता शहराकडं म्हटल्यानंतर साहजिकच की तुम्हाला साडीवरती मामी दिसणारच नाही ना. मामीनं घातला होता टॉप आणि खाली लेगिन्स. मामीला बघितलं. मामी म्हटले, शेवटी आमच्या दारी पाय लागलेच तुमचे. मी पण म्हटलो, आत येऊ का जाऊ इथूनच घरी? चेष्टानं मामी म्हटली, अरे ये आतमध्ये सूरज, चेष्टा करते. मामीचं बोलणं ऐकून खरंच वाटलं नव्हतं की एवढा प्रेमळ स्वभाव मामीचा असेल. आतमध्ये गेलो, बॅग ठेवली आणि सोफ्यावरती बसलो. मामी पाणी घेऊन लगेच आल्या. कसं काय प्रवास झाला विचारलं. चांगला झाला. मामीनं विचारलं, सगळ्यात महत्त्वाचं पेपर कसे गेले? मामीला म्हणलं, हा प्रश्न फक्त विचारू नका, पण चांगले गेले, पेपर चांगले गेले. मामीनं चहा आणला. चहा पेत पेत मामीनं पुढचा प्रश्न विचारला की आता पुढचं प्लॅनिंग काय आहे नक्की? मामी माझ्या शेजारीच बसली होती. सगळ्यात महत्त्वाचं सांगायची एकच गोष्ट, एकतर मी लाजाळू, कधी मुलींना न बोलणारा, पण पहिल्यांदाच मामीबरोबर मी एवढा बोलत होतो. माझ्या शेजारी मामी बसली होती. माझ्या अंगावरती हात टाकला होता, खांद्यावरती हात टाकला होता. अंगामध्ये 440चा करंट वाहत असल्यासारखं फिलिंग मला येत होतं. पण माझ्या भावना मी कंट्रोल करत होतो. बोलत बोलत असताना मामी म्हटली, मामीनं 2-3 कॉलेजची नावं सांगितली. ह्या कॉलेजला ॲडमिशन घे, चांगलं कॉलेज आहे. ठीक आहे. बोलत असताना मामीला एकदम आठवलं की मामाला फोन केला. मामाला फोन केल्यानंतर म्हटला, सूरज आलेत, मटण घेऊन या. थोड्याच वेळात साधारणतः अर्ध्या तासानंतर मामासुद्धा आले ऑफिसवरून. मामानं मटण आणले होते. आल्या आल्या मामा म्हटले की मी आंघोळ करून आलो, प्रवास कसा झाला? मी म्हटलं प्रवास एकदम भारी झाला मामा, तुम्ही फ्रेश होऊन या. मामा फ्रेश होऊन आले. म्हणले सगळ्यात पहिल्यांदा पेपर कसे गेले? मामा म्हणलं तुम्ही पण हाच प्रश्न कसा विचारला, एकतर टेन्शनमध्ये टेन्शन. मामा म्हणले ठीक आहे बाबा, जाऊ दे, आपण त्या विषयावरती बोलायलाच नको. मार्क्स चांगले पडले तर आपण आपल्या कॉलेजला ॲडमिशन इथंच सिटीमध्येच ॲडमिशन घेऊ, एवढं फक्त बोलले. बाकी त्या विषयावरती आम्ही परत चर्चा केलीच नाही. बोलता बोलता साधारणतः 9 वाजले. तेवढ्यात मामीनं पूर्ण स्वयंपाक आवरला होता. मला कधीच वाटलं नव्हतं की सिटीमधली म्हणजे शहरामधली एखादी मुलगी एवढी सुगरण असेल. 9 वाजले होते. मामी म्हणले आता रात्रभर असंच बसणार का, चला जेवण करून घेऊया. कारण आम्ही तिघंजणच, कारण मामाचे आई वडील हे गावी राहत होते. मामा जॉब करत असल्यामुळे मामा आणि मामी दोघंच फ्लॅटवरती राहत होते. आम्ही जेवण करायला लागलो. जेवण करत असताना मटण खाताना चव समजली. खरंच मामीच्या हाताला खरंच चव होती, सुगरण होती. म्हणजे मनापासून एखादा प्रयत्न केला का नाही करायचा तर खरंच ते यशस्वी होतो, हेच मला त्या टायमिंगला समजलं. खरंच मामीच्या हाताला चव होती. पोट भरून जेवण केलं. जेवण केल्यानंतर <clears throat> मामीची भांडी धुवून झाली. मामा म्हणले चल आपण आईस्क्रीम खाऊन येऊया. तेवढ्यात मामी म्हणली मी पण येणार. चला म्हणलं. आता शहरामध्ये म्हणल्यावर हे सामान्य गोष्ट आहे, कारण जेवण झाल्यानंतर थोडंसं फेरफटका मारतात, आईस्क्रीम वगैरे खाणं हे चालतंच. आता उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळं तर हे साहजिकच हे होणारच. मग आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर मामानं गाडी काढली, बाईक काढली आणि मामा गाडी चालवत होते, मी मध्ये बसलो आणि पाठीमागं मामी बसली. आम्ही फेरफटका मारायला गाडीवरती निघालो. साधारणतः 3 ते 4 किलोमीटर लांब एक आईस्क्रीमचा गाडा होता, जो मामाच्या ओळखीचा होता आणि चांगल्या प्रकारचं आईस्क्रीम तिथं भेटत होतं. जाता जाता एकदा स्पीड ब्रेकरवरती मामानं एकदम ब्रेक मारला. ब्रेक मारल्यानंतर आम्ही एकदम दचकलो आणि त्या टायमिंगला पहिल्यांदा स्पर्श हा झाला मामीचा.
एकदम माझ्या भावना उतावळ्या झाल्या, पण कंट्रोल केलं, कारण मी मध्ये बसलो होतो आणि मामा पुढं होता. एकदम 440चा करंट अंगात आल्याची फील मला झाली. आता तुम्हाला ह्या गोष्टी सांगणं म्हणजे खरंच कठीण आहे मित्रांनो. कसाबसा करून आम्ही आईस्क्रीमच्या गाड्यावरती पोचलो. आईस्क्रीम खात खात बऱ्याचशा गप्पा गोष्टी चालू होत्या आणि माझं लक्ष मामीकडे होतं, कारण पहिल्यांदा स्पर्श हा झाला होता. एवढ्या जवळ मी कधीच कोणत्या मुलीकडे किंवा कोणत्या बाईकडे मी गेलो नव्हतो, पण पहिल्यांदा मी एखाद्या बाईचा स्पर्श जाणून घेतला होता. डोक्यामध्ये तोच विचार चालू होता आणि सारख्या भावना मनामध्ये येत होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या. कसाबसा करून आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि घरी निघालो. घरी आल्यानंतर त्या रात्री आम्ही साधारणतः 12 वाजेपर्यंत बोलत होतो. बोलत असताना एक गोष्ट समजली की मामीचं वय 26 वर्ष होतं आणि मामीला अजून मूल झालं नव्हतं किंवा त्यांना ठेवलं नव्हतं. त्यांना प्लॅनिंग केला होता मुलाचा की साधारणतः 3 ते 4 वर्षे आपण मूल ठेवायचं नाही. ठीक आहे, त्यांच्या पर्सनल गोष्टीवरती आपण काही बोललो नाही. मामीचा स्वभाव बघून खरंच मनामध्ये एकच विचार आला की आपण जो विचार घरी केला होता की मामीला कसं वाटेल किंवा मामाला आपण गेल्यानंतर कसं वाटेल, किती दिवस राहायचं किती नाही, हा विचार इथं आल्यानंतर पूर्णपणे निघून गेला. मामानं सांगितलं होतं की शनिवार रविवारी मला सुट्टी असते, सोमवार मंगळवारची मी सुट्टी टाकतो, 4 दिवसाची आपल्याला सुट्टी भेटेल, आपण मस्तपैकी कुठेतरी फिरायला जाऊया. यावर मामीसुद्धा म्हणले ठीक आहे, कधीतरी बाबा नेत जावा फिरायला आम्हाला. ठीक आहे, मामाला म्हणलं आपण जाऊया. आम्ही प्लॅनिंग करत होतो, मी आणि मामी प्लॅनिंग करत होतो कुठं जायचं. मामा म्हणले 12 वाजले झोपा आता, उद्या उठून आम्हाला कामाला जायचं आहे. पण आम्हाला झोपच लागत नव्हती. माझ्या मनामध्ये तर वेगवेगळ्या प्रकारचे विचारच येत होते, कारण पहिल्यांदाच एवढं मी एखाद्या मुलीशी बोललो होतो. त्या रात्री एका रूममध्ये मामा आणि मामी झोपले आणि मी हॉलमध्ये TV बघत झोपलो. झोप काय लागत नव्हती, सतत तोच विचार मनामध्ये येत होता. मित्रांनो, पुढची जर story आपल्याला रात्री काय झालं हे जर ऐकून घ्यायची असेल ना, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या स्टोऱ्या किंवा गोष्टी आपल्या चॅनलवरती एकदम फ्रीमध्ये आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पार्ट 2 आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला नोटिफिकेशन जर मिळवायचं असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. त्यामुळं काय होईल की येणारा पार्ट 2 तुम्हाला लगेच भेटून जाईल. आणि पार्ट 2मध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्या रात्री नक्की काय झालं.